शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा उपक्रम, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबीर तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून आज या ठिकाणी होत आहे आणि याचा अतिशय आनंद शिवसेना कल्याण शहर शाखेच्या सर्व पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील यांना होतोय. कारण की अतिशय उदंड प्रतिसाद, 2000पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. कॉन्फरन्स हॉल फुल झालेला आहे, मेन हॉल फुल झालेला आहे, खाली विद्यार्थी जवळजवळ 200-300 उभे आहेत. या परिस्थितीत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे, शिक्षकांनी प्रतिसाद दिलेला आहे, शाळेच्या संस्थाचालकांनी प्रतिसाद दिलेला आहे, त्यांच्या पालकांनी प्रतिसाद दिलेला आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये 10वी आणि 12वीच्या परीक्षा आहे, याचे मार्गदर्शन शिबीर होणं हे मुलांच्या दृष्टीने खूप महत्वाचं असतं. आणि शिवसेना एकमेव पक्ष आहे, निवडणुका असो का निवडणुका नसो, पण सतत वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असते. त्यातलाच हा शिवसेनेच्या माध्यमातून 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आज होत आहे आणि अतिशय वर्ल्ड फेमस असे शिक्षक या ठिकाणी गव्हाणे सर असतील आणि इतर सर असतील, गणित आणि विज्ञान याचं मार्गदर्शनासाठी आलेले आहेत. आणि आपण पाहिलं की तुडुंब असं पूर्ण हे थिएटर भरलेलं आहे आणि बऱ्यापैकी मार्गदर्शन शिबिर मुलांना आवडत आहे, याचा आनंद आम्हाला आहे. विद्यार्थ्यांना हा संदेश द्याल की येणारी पिढी ही या आपल्या देशाचं भवितव्य आहे, भविष्य आहे. त्यांनी चांगला अभ्यास केला पाहिजे, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे, त्यांचं स्वतःचं करिअरवर लक्ष दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त नशेपासून दूर राहिलं पाहिजे. कारण की आज नशेच्या विळख्यामध्ये अनेक विद्यार्थी गुंततायत. त्यांना एकच सांगेल की आपले आई वडील कष्ट करून आपल्याला शिकवतात, त्याचं चीज झालं पाहिजे आणि आपलं करिअर केलं पाहिजे, हेच त्याच्या मागचा उद्देश.